जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असं म्हटलं जातंय आणि त्या पंढरपूरमधल्या विठ्ठल मंदिराचं चा काम चालू असताना आज मंदिरामध्ये हनुमंत मंदिराजवळ एक तळघर सापडून आलं मंदिराच्या नाविन्यकरण करण्यात येत होतं तेव्हा तिथला एक दगड खाली सरकला आणि त्याचवेळी हे तळघर आढळून आलं आता त्या तळघरामध्ये नेमकं काय आहे हे बघण्यासाठी मंदिर समिती व पुरातत्व खाते कामाला लागले आहे यामध्ये आलेल्या माहितीनुसार त्या तळघरामध्ये सहा गोष्टी सापडल्या आहेत त्यामध्ये मूर्त्या पादुका जुनी नाणी यांसारख्या गोष्टीचा समावेश आहे ते दृश्य आपण बघू शकता या संदर्भात पुरातत्व खात्याच्या अधिकाऱ्यांची प्रतिक्रिया समोर आली आहे ते पाहूया मान्य शेडके साहेबांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये जे सांगितलं की काल रात्री काम करताना एक पोलीस अधिक वस्तू आढळून आली आज आम्हाला त्यांनी काल रात्री पत्र लिहिल्यानंतर आम्ही जेव्हा इथे आलो तेव्हा मी बघितलं आतमध्ये एक पाच पाच बाय पाच फुटाचा एक चेंबर आहे आणि त्याच्या आतमध्ये गेल्यावरही एक आणखी चेंबर आहे तिथे खूप मोठ्या प्रमाणात माती वगैरे साचलेली आहे वरून वरून दोन आणि तीन मोठ्या दगडी मूर्त्या दोन छोट्या आणि एक पादुका एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात पण मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे मातीच्या बांगड्या काचाच्या बांगड्या खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहेत जे मॉडर्न नाणी असेल पाच पशे दहा पैसे आता ज्या चलनात नाही आहे त्या खूप मोठ्या प्रमाणात आहेत तर आता आम्ही पूर्वी माती काढण्याचं काम करतो माती काढायला आम्हाला अर्धा पाऊन तास लागेल त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचा आम्ही करतो आता तर निश्चित सांगता येत नाही फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे लगेच बोलणं उचित होणार नाही ते समजून घ्यावं लागेल बाहेर काढावं लागेल नंतर सांगते दगडाच्या दे दगडाच्या आता बघू आपण नाही एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही आता आम्ही ते कामच करत आहोत अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमका कोण एक सहा बाय सहा फुटाचा चेंबर आहे नाही सिमेंटच नाही आता तरी एकच असं नाही सांगता येणार आता जे कामात जे ॲक्सिडेंटली सापडली ती एकच चेंबर आहे नाही आता ते आम्ही मी स्वतः आतमध्ये गेलेलो आहे आणि ते सगळं बंदिस्त आहे आतमध्ये त्याच्यामुळे पलीकडे त्याच्या पलीकडे असण्याची काही शक्यता नाही असं तर आता सगळीकडे जवळपास तर आपण फर्चीचं काम केलेलं आहे हा एवढा पार्ट आपण रिपेअर करताना ते सापडलेला कर आहे बाकीच्या तर फर्ची काढूनच आपण रिपेअर केलेला आहे त्याच्यामुळे मला शक्यता वाटत नाही पण तरी आपण एकदा चेक करायला काही